सुनबाई काय झालं? ताप आला? ताप तर नाहीये.
मला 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 कस तरी होतंय, असं चक्कर आल्यासारखं होतं.
मग असं असं का बरं का? इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, बस बस. ते असे मळमळ होते का?
हा, मला असं मळमळ झाल्यासारखं होतंय.
पण मग अशी कोरडी वांती व्हायला काय कारण असायला पाहिजे? हा,
काय माहिती, मला पण काही समजत नाहीये.
काहीतरी भानगड वाटते मला. मला काही हे चित्र वेगळं दिसतंय. मला आता शिरप्याला बोलून घेतो. ए शिरप्या, शिरप्या इकडे इकडे. अरे लवकर ये ना.
काय?
अरे बसायला येतो तो येतो, काही कुठं नाही करतो, तुला लाज नाही वाटत?
मी काय कुठून केली?
काय म्हणजे?
काय केलं?
हे बघ, तू ये ना शिस्तीत कबूल होय.
का?
हा, या पोरीला वांत्या व्हायला लागल्या.
पिते पिते झालं असं तिला ना.
अरे पिताच्या वांत्या वेगळ्या राहत्या, या तुझ्या वांत्या आहेत, तुला लाज नाही वाटत?
मग माझ्या वाट, अरे मग मला वाटी नाही होत.
अरे तुला नाही, पण तो काहीतरी केलंय.
नाही नाही, असं अवघड नको.
हे बघ, हे बघ, तू ये ना शिस्तीत कबूल होय.
नाही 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 नाही.
काय?
अबे याच बोळा स्थळ महादेव सोडू नको.
अरे तू सोडून कोणी येतच नाही इथं.
हा,
तू सोडून इथं कोणी येतच.
मी येतोय, मी रोज चहा पिऊन जातोय, तसं वाद नाही.
हा, काय बापाची पेंड आहे का तुझ्या?
पण त्या मापाचा माणूस नाही मी, त्या मापाचा नाही मी. मी सज्जन माणूस, सज्जन.
अरे काय खोटं बोल, काय खोटं बोलतो
अरे तुझ्या तोंडात किडे पडते, किडे.
म्हणजे माझ्या?
हा, लोकांच्या लेकरू आणू नका घेऊ, तोंडात किडे पडून मरशील तू.
ए तू कुठाने करतो तर करतो.
हा, म्हणजे तुला याच्या करता बोललो का? अबे तुझ्या घरी आलो म्हणून तू मला धमक्या नको देऊ.
हे बघ,
तुझ्या घरी आलो म्हणून धमक्या नको देऊ.
ए चोराच्या उलट्या बॉम्बा तू गाजू नको. तू एक काम कर, शिस्तीत कबूल होय. आता मुलगा घरी नाहीये, नाही तर तुझं काम असं निश्चित केलं असतं परफेक्ट.
कसं
मग
असं दुसरं कोणतं तिला बरोबर कोणाचं लपडे म्हणून.
काय? अरे तू सोडून कोणी इथंच नाही ना इथं, फक्त तूच येतो इथं.
पण मामा, मी काय म्हणते, तुम्ही कस काय तुम्ही त्यांना असं बोलताय?
हा,
असं काहीच नाहीये ते.
आणि मग ह्या वांत्या होत्या कशा काय?
अहो, काही बिमारी पण असू शकते.
नाही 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 नाही, बिमारीची वांती वेगळी असते आणि खाल्लेलं खूप बाहेर पडतंय. इथं बाहेर पडायला काहीच नाहीये, फक्त पाणी आणि कोरडी वांती होते. काहीतरी भानगड आहे.
मी काय होतो तसं काही नाही, त्याला डॉक्टर बोलून घ्या, डॉक्टर तपासीन आणि झाला ते पिते पिते.
हा हा, नाही नाही, एक नंबर गुन्हेगार तूच आहे. चाल तू चाल चाल.
कुठं इकडे बोलव डॉक्टरला, नका ताण देऊ मला.
कुठं?
बोल.
बोला ते हॅलो बायला बोलो.
हॅलो हॅलो बाई, जरा पेशंट तपासायचं घरी येऊन जा ना.
बाळात काम तीच करते ना.
हो जरा लवकर या. हा हो, थोड्याच वेळात या या. ओके, डॉक्टर येऊन राहिले.
गणपती तुम्ही मावा आळ घेऊन लईच मोठी चूक केली.
मोठी चूक नाही केली म्हणजे आम्हाला जुनं माहित नाही का?
काय माहिती तुला?
अरे त्या ठकीला दोन पोरं तुझेच आहेत. हा दुसरे एक त्या बाबाच्या बायकोचं, आणि म्हणतो खपल्या काढू नको. तू इतका नालायक आहे आणि हे कशावरून तुझं नसेल?
अरे ते पहिलं होत. अरे तिचा नवरा मग वारला होता ठेकेचा, म्हणून तिला तिला पोर हवे होते म्हणून मदत केली मी.
हे बघ, अरे तू इतका खोडीचा जन्माला येईल का तुला परमेश्वराने हेच काम देईल, याचं वाईट कर त्याचं वाईट कर, जाय ठकीच्या घरी, जाय बाबाच्या घरी, आमच्या घरी.
काय ते
हा
नाही तर काय आले ना काय दिसलं का? हो मग चहा नका पाहिजे जाऊ, मी तुमच्या घरी येणार नाही आजपासून.
आता तो भागलं ना काय.
नाही येणार तुमच्या घरी.
पण हे बघ, मी आता डॉक्टरला बोलवेले. हा आणि डॉक्टर चेकिंग करेल ना, करू दे म्हणजे काय
आणि डॉक्टर काय करेल? हा, करतो बाई, ज्याला करणे त्याला काय डर आहे.
काय पुरी तुला आठवतंय का?
हा
हा भाड्या झोपत येऊन सुद्धा कोणाला काय करून जाईल तपास नाही, इतका नालायक आहे हा. हा
नाही नाही हो, असं काहीच नाही झालेलं कधी. मला तर आठवत नाही बघा असं कधी काही झालेलं.
मग मग कशामुळे ह्या कोड्या वांत्या चालू झाल्या
आता मी तर कसं सांगू शकते?
का बरं?
म्हणजे तसं नाही म्हणायचंय मला, पण माझ्यासोबत असं काही झालेलंच नाही कधी.
हा याच्याबद्दल नाही झालं, मग झालं कुठं नेमकं?
तसं तुम्ही समजता काहीच नाहीये तसं. तुम्ही वाटलंच तर ठीक आहे, आता डॉक्टर मॅडम येत आहे ना, आपण त्यांना विचारूया.
हो बर, आता डॉक्टर आणि तुझ्या खोड्या आहे ना मागच्या पुढच्या भरपूर आम्हाला माहिती.
तसं काहीच नाहीये.
हा नमस्कार.
नमस्कार. तात्यांचं घर हेच आहे का?
हो येच येच येच.
तुम्ही फोन केलेलात का मला?
हो बसा. हे पोरे इकडं सरक.
पेशंट कोण आहे?
हा
पेशंट कोण आहे? अच्छा, ह्या आहेत का?
कारण वांत्या व्हायला लागलेल्या तिला कोरड्या, तर ते तपास करणं आपलं काम आहे.
बरं. हो, हो, एकदम बरोबर बोलताय तुम्ही.
हा हो मग
हां. कधीपासून होतात म्हणत्या?
आताच झालंय थोड्या वेळापूर्वी.
डोळे बघू. जीभ दाखवा. बरं ठीक आहे. मी चेक करते. हं. लांब श्वास घ्या. सोडा. लांब श्वास घ्या. सोडा. काही अजून चक्कर वगैरे काही येते का?
थोडी थोडी.
थोडी-थोडी येते आणि लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला झाले आता बरेच वर्ष झाले.
हां, बरं या महिन्यामध्ये मासिक पाळी येऊन गेली आहे?
नाही.
नाही आलेली का?
अहो, ही आता प्रेग्नेंट आहेत, म्हणजे गरोदर आहे ही.
हा, मग हाच भाडे येतो फक्त इकडं.
हाच हाच म्हणजे
हा, कारण मग आता मुलगा सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे मुलगा?
हो.
पण रोज तर येतात ना ते घरी सकाळी गेल्यानंतर?
नाही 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 नाही, तो नोकरीला आहे पोरगा.
नाही? नोकरीला आहे?
हो, हा वाड्या बाकी सांगता सकाळचा येतो तिथं चहा प्यायल्याशिवाय राहत. याच काहीतरी भानगड आहे बरं का.
काय हे काय ऐकते मी, गावामध्ये हे असे प्रकार पण होतात का?
हो, होऊ शकतात, ग्रामीण भागामध्ये चालतंय.
अहो ठीक आहे, तरी पण मी काय सांगते बाळा, मिस्टर आले होते का आता गेल्या महिन्यामध्ये वगैरे आले असतीलच ना?
हो, पण एमसी आलेलं नाही यावेळेस आपण समजून घ्यायचं.
अहो ते मी डिसाईड करणार, मी डॉक्टर आहे की तुम्ही डॉक्टर आहात?
तुम्ही आहात
हा, मग तुम्ही असा प्रश्न विचारताय.
मग नाही नाही, तुम्ही बोलले ना सुनबाई.
अहो ही कोण आहे तुमची? सून आहे ना, तर सुनेला जी आहे ना ते तुम्ही प्रेमाने विचारा ना, असं तुम्ही सासरे आहात तर.
अहो विचारून जर ते कबूलच होते नाही, सांगतीच नाही तर.
अहो पण ती तुमची सून आहे ना, तुम्ही तिला घराबाहेर नाही काढू शकत असं.
हो, घराबाहेर नाही काढीत, पण मग असे गुन्हे कोण सांभाळेल? हा हरामखोर कधी बी येतो आणि काही करून जातो.
म्हणजे ह्याला
पहिले याला तपासा. हो
ह्याला तपासू का?
हो, तपासून घ्या.
ह्याला तपासू. यांची तर नसबंदी झालेली होती गेल्या वर्षी.
काय
हो, मीच होती ऑपरेशन करायला तेव्हा.
नसबंदी झालेली होती?
हो हा, हेच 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 आहेत ते. तुम्ही श्रीपतराव ना, हेच होते ते.
हो मॅडम, असं करा, मग अशी गुन्हेगार सुनबाई मला नकोय, हिला पहिले डोस द्या, मी हात धरतो.
हा अहो मी असं नाही करू शकत, नाही करू शकत मग.
करावाच लागल. का नाही? नाही नाही, करा. कारण कसं असे ठेवील कोण घरामध्ये? हा हा,
हो तेही बरोबर आहे. तुम्ही काहीतरी सोक्ष मोक्ष लावा ना दोघांमध्ये.
आता हा
मॅडम माझे काय नाही तसं.
आता याची तर नसबंदी केलेली म्हणता, म्हणजे हा गुन्ह्यातून सुटलेला आहे.
हो
चटी काढून दाखव तुला.
काय? अहो काय पण काय बोलताय तुम्ही?
नाही नाही, ते स्वच्छ मग दाखवतो.
ए ए ए, अरे बाबा, तुझ्यावरचा संशय मिटलेला आहे ना, मग आता सुनबाईला मारून टाकायचा विचार आहे.
अहो अजून काय गेली नाही वाटतं. मला त्याला काय विचार आहे?
हा
बरं मी काय मॅडम,
नाही
नाही, मग मग नेमकं काय, कुठून हाले ही लिंक लागली?
मामा, खरंच मला काहीच माहिती नाहीये.
असं बोलून चालणार नाही.
उगाच माझ्यावर काही पण आळ नका घालू, खरंच माझं असं काहीच नाहीये.
काहीच नाही म्हणते ना महिला, एक डोस द्या.
मॅडम नस बंद केली खेळ पण नस चालू नसते व्हायला ना परत.
नस चालू, आपल्याला सोनोग्राफी करावी लागेल त्यासाठी.
हा, तसं काय होऊ शकतंय?
हा, सोनोग्राफी केली तर आपल्याला कळेल की नक्की बाळ कोणाचं आहे.
आम्हाला आहे ना अगोदर पहिलं त्याचा शोध लावा, नाही हिला मारून टाका.
नाही.
नाही, मी तसंही करू शकत नाही. तुम्ही एक काम करा, माझी 500 रुपये फी द्या, मला जायचंय, मला पेशंट आहे मला.
अहो इथं आमच्या पोटात अन्न नाही, तुम्हाला 500 रुपये द्यायचे कुठून?
अहो पण मी एवढं लांबून स्कूटीने आले ना, पेट्रोलचा खर्च देणार कोण माझा?
कोणाला कुठे झाली?
कुटी पिटी नाही हो, स्कूटी गाडी घेऊन आली मी.
गाडी मला तुम्हाला कुठे आली? कोणा कोणा कुठे आली?
गाडी आम्हाला नाही माहिती,
माझे 500 रुपये द्या.
देऊ नंतर फोन पे, पण आपलं आम्ही पाठवून देतो. पण एक काम करा, हिला पहिलं डोस द्या एक,
मी तसं काही करू शकत नाही.
करावंच लागल.
तुमचं तुम्ही काय बघून घ्या. कसली लोक आहेत ही खरंच गावची भूत.
हो, ही लिंक नेमकी कुठून लागली असं होऊ
मामा मला खरंच खरंच मला काही माहिती नाहीये.
नाही. मग तुला फाशी द्यावा लागेल एक.
नाही.
मग मग यात नेमकं हे झालंय कुठून? आता याची तर नसबंदी केलेली आहे, याच्यावर आपण संशय घेत होतो, ते खोटं आहे सगळं. हां, हे बघ, का घेऊ तुझ्या बापाला बोलवून?
नको नको.
हां, मग विचार, तू कबूल होईल लगेच. आहे कुठून लिंक लागलेली ही? हां, कोणाचं आहे?
मामा
हां
ते माझा एक मित्र आहे, त्याच्याकडूनच झालंय वाटतं.
हां, बोलून घे, बोलून घे लगेच, बोलून घे. कोण मित्र आहे बघू दे मला.
हॅलो रवी, ऐक ना, तू घरी ये, अर्जंट आहे पण. अरे बाबा तुला आल्यावर सांगते मी. नाही तू लगेच अर्जंट आहे बाबा.
का हो गणपतराव, लाज वाटेल लाज.
हा ठीक आहे.
अहो तुमच्या गणपतराव, तुझ्या संग मी लहानपणीपासून जुडदार आहे. मावर आरोप घेतलाय तुला.
अरे
तुझ्या दारात पाय नाही देणार इकडं पुढे मी.
नाही नाही,
नाही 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 नाही. अरे मागून मार द्यायचा, तोंडावरून बोळा फिरवायचा.
ऐक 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 शिरपतराव,
आधी तो माझ्या पोटात मिरची घातली आणि आता वरून गोळा चालले तर तुझी आग जाणार आहे का?
अरे शिरपतराव मित्राचा माझा ऐक ना, माझा ऐक ना,
नाही नाही, कसं मित्र मग त्याला गोडती विचारलं असतं, पण नाला काय फिलाक मला मानला. अरे नाही नाही नाही, तुला मेले डोळे जाते, मेले डोळे.
माझा ऐक ना शिरपतराव, माझा काही राग मानू नको.
नाही नाही, मी काय राग मानू?
हां,
राग आहे मग तुझ्या दारात येणार नाही मुतायला.
अरे नाही, पण राग मानूच नको.
ते पाहून आले कोणी
नमस्कार.
हा का तो रवी?
हा.
हां, तुला लाज नाही वाटली?
का हो?
लग्न नाही होईल तुझं? अरे
लग्न हा झालंय ना का हो?
हां, आणि मग
झालेलं आहे.
तो लफडा कोणा सांगा?
लफडा?
खरं बोल, खरं बोल ना.
अरे लकडीची मकडी कोणा सांग?
अहो
लफडा सांग, सांग सांग पटकन सांग, सांग पटकन सांग.
अहो लफडा वगैरे काही नाहीये. अहो
बघ मारी तुला, मारी तुला, पटकन सांग.
लप
हाच आहे बर का
या पुढे सांग, तो लपडे का?
अहो आमची ओळख आहे फक्त.
ओळख.
लपडा नाही,
हा.
मग बोबडी का वळली तुझी?
लपडा नाही ना? बोलू का डॉक्टरला चेक करायला?
अहो पण झालं काय नेमकं? काय काय झालं?
हा, दिवस गेले,
झालं मग तिला दिवस गेले.
दिवस गेले
हा यापासून
माझ्यापासून?
आम्ही चेक केलंय,
अहो तिचं लग्न झालं, नवरा आहे तिला, असं काय करता?
नवरा घरी नाही, वर्ष झालं बाहेर जायली.
नवरा घरी नाहीये, ही भानगड तुझीच आहे सगळी.
फटका बोलला तर कापून टाकी, कापून.
अहो, असं नका करू.
कापून टाकी डायरेक्ट. पटापटा बोल.
शिरपतराव, हिला काढून देऊ त्याच्याबरोबर.
हम्म. हम्म?
नाही मामा, प्लीज असं नका करू,
अहो नाही.
काय आम्हाला खपणारच
नका करू असं.
अहो, मी ना तुमच्या हात जोडतो, पाया पडतो.
नाहीये. नाही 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 नाही, आम्हाला ते चालणार नाही.
नाही, झाली आमच्याकडनं चुकी.
हा
झाली असेल, पण मग ते
या पोरीला तुझ्या घरी घेऊन जाय.
घेऊन जाय.
अहो
मी सांगतो त्या जोडदार.
हा
अहो, माझं लग्न झालंय, मला दोन मुलं आहे.
हा मग तेव्हा शरम नाही वाटली?
मला लाज नाही वाटली का जेवायला?
हा
अहो, ते आता होत.
तिचा नवरा घरी नाहीये आणि आपण कसं तिथं जावा, काहीतरी कुटाने करावा. हा आम्हाला इज्जत ठेवली
अहो, ते आता झालं चुकून बरं का.
बिलकुल नाही. चला शिरपतराव,
मी काय म्हणतो, असं नका करू.
नाही, तुझे सोन जाणं ते पाहून रावलं जाणं, तुझ्या घरो जाळ पडतो इकडं पुढं.
मित्रावर अरे आपण जीव मी अरे जीवलग मित्र आहे आपण,
देतो नको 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 हात टाकू. माय नाही नाही, गेला मेला जीवलग मित्र मेला कवाय कवाय मेला तू, त्याचा दावाय झाला.
असं नको करू. तू मला मदत कर आणि नाही नाही या सुनबाईला ना याच्याबरोबर काढून दे.
काय ते मदत करू? नाही नाही, अजून तिला चार नवरे करतो, मला काय गेले माय, मी चाललो तुमच्या मिटवा.
अरे पण
नको नको, तुमच्या मिटवा.
मामा प्लीज माफ करा एवढी वेळेस, नका काढू घराच्या बाहेर प्लीज,
आता माफ करायला नाही जमणार. तू आमच्या घरात राहण्याच्या लायकीची नाही.
नका हो असं बोलू प्लीज, एवढी वेळेस माफ करा फक्त.
अहो, मी पाया पडतो तुमच्या. हां, असं नका करू.
हे बघा, पाया देवाच्या पडा, माझ्या नका.
हां,
पाया पडा, गुन्हे तुमचे माफ करतो आणि तुम्ही असं चालू ठेवायचं.
तसं नाही. अहो, समजा आता मला सांगा, जर चार लोकांना कळलं, इज्जत कोणाची जाईल? तुमचीच जाईल ना.
आता गेलीच आहे ना.
थोडंसं घ्या ॲडजस्ट करून.
नाही, ॲडजस्ट नाही होणार.
आता कसं तिचा पण
ही हिला तुमच्या घरी घेऊन जा.
अहो, असं नका करू.
अरे तुझ्या घरी घेऊन जा मग, जा बाई.
मामा मी त्यांच्या घरी कसं काय जाऊ शकते? एवढी वेळेस माफ करा, मी अशी चुकी नंतर करणार नाही.
त्यांच्याशी प्रेम करू शकते आणि घरी जाऊ शकत नाही. हा?
अहो, आता तिचा नवरा नाही, आता कधी मध्ये आम्ही भेटायचो नाही का, पण मग आता डायरेक्ट तुम्ही एवढी शिक्षा नका.
ये खपणार नाही, जा.
हं?
नका हो.
नाही. हं? थोडंसं.
परत ह्यांना काय तोंड दाखवणार मी, त्यांना सांगू नका प्लीज.
हं? तिची
काही गरज नाही तोंड दाखवायची.
तुम्हाला फक्त तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही एवढी गोष्ट फक्त तुमच्यापुरती ठेवा, तुम्ही कोणाला सांगू नका, तुम्हालाच माहिती आहे ना फक्त. तुमच्यामुळे ना माझं चांगलं होऊ शकतंय.
म्हणजे तुमच्यामुळं मी भाडखाऊ बनू शकतो
अहो, तिच्या माहेरी काय म्हणतील लोक, तुमचे पण काय म्हणतील भाऊबंद.
मला
म्हणू द्या ना. मग तेव्हा नाही लाज वाटली का तुम्हाला दोघांना बी?
मग हा, पण मग आता झालंय ना ते किरकोळ. आता म्हणजे एक गोष्ट तुम्हालाच माहिती ना, तुम्ही ॲडजस्ट करा तेवढं. कारण कसं ना, तुमची बदनामी होईल, तिच्या घरची बदनामी होईल, तुमच्या घरची, माझ्या घरची. हां, असं नका करू ना. हां, थोडंसं.
तुम्ही बाकी असंच चालू ठेवा.
अहो, झालं.
नाही नाही नाही, आता मी तुमच्या पाया पडते, तुमच्या पाया पडते मी.
हा नाही नाही, असंच चालू ठेवा. हा काही पाया नका पडू. हा तुम्ही तुमचं चालल्या जा.
अहो, आम्ही ना नंतर कधीच भेटणार नाही. हां, परत कधीच भेटणार नाही मी. हां, थोडंसं बघा ना.
अहो त्या इज्जतीला काय प्रमाण आहे का नाही?
अहो, दोघांचे संसार उद्ध्वस्त होतील, असं काय करा तुम्ही?
कोणाचे दोघांचे?
मग तिचा माझा.
की तुमचं तुम्ही पाहता, तुम्हाला त्या वेळेला लाज नाही वाटली ना, जाऊ शकते बिलकुल.
बरं मामा, मी ह्यांच्या घरी कसं काय जाऊ शकते बरं? यांची बायको घरी, दोन लेकरं आहे त्यांना, त्यांची बायको मला थोडी घेणार आहे घरी.
हा मग मग तेव्हा त्याने विचार नाही केला, तू विचार नाही केला.
त्यांना द्या त्यांचं त्यांना हाकलून. मी पण आता झाली चुकी माझी, मी तुम्हाला माफी मागते हो का, तुमच्या पाया पडते मी, मला घराच्या बाहेर नका काढू.
नाही, पाया नको पडू, पाया नको पडू.
आता इथून पुढे मी असं नाही करणार. माझ्या नवऱ्याला वाटलं तर तुम्ही प्लीज सांगू शकता समजावून की तुझंच लेकरू आहे म्हणून. हं?
तुम्ही ना ही गोष्ट आपल्यामध्येच ठेवा. ही फक्त आपल्या तिघांनाच माहिती आहे.
इथून पुढे मी नाही करणार असं.
हां.
त्यांना पाठवून द्या त्यांच्या घरी, मी ह्याच्यानंतर असं नाही करणार. हं?
थोडं हां, थोडं समजून घ्या ना तुम्ही.
काय विचार करताय?
काय करावं, माझी बुद्धी भ्रष्ट झाली, बुद्धी एकदम मंदावली, नेमकं करावं काय?
मामा ऐका ना, मी म्हणते तसं ऐका तुम्ही. खरंच तुमच्या सुनेची पण इज्जत जाणार नाही, तुमची पण जाणार नाही. माझ्याकडून झाली चुकी, याच्यानंतर मी चुकी नाही करणार. ह्या माणसाला मी कधी बोलणार पण नाही. ह्या माणसाला इथून आत्ता हकलून द्या, नंतर मी संबंध बिलकुल ठेवणार नाही. याच्यासोबत माझा काहीच रिश्ता नाहीये. माझ्या नवऱ्याला तुम्ही समजावून सांगा, तुमचा मुलगा आहे तो, तुमचा ऐकेल. हं? इथेच ही गोष्ट विसरून जा तुम्ही प्लीज.
एखाद्या वेळेस तो यायच्या आत मी जाऊ शकतो,
नाही नाही नाही, असं कधीच होणार नाही. मी तुमची खूप काळजी घेईल, तुम्हाला काहीच नाही होणार.
होऊ शकते.
नाही होऊ शकत, मी तुमची काळजी घेते मामा. हं?
मला सहन होणार नाही.
मामा तुम्हाला मी समजून सांगते, का ऐकत नाहीये तुम्ही? घ्या ना एवढी वेळ समजून. हा, विसरून जा आता ही गोष्ट.
शेवटचा एकच निर्णय, तू त्याच्या घरी जाऊ शकते.
मामा, मामा तुम्हाला एवढं समजून सांगून पण तुम्ही असं का करताय?
नाही,
मी कुठे जाऊ? त्याने मला त्याच्या घरातून हाकलून दिलं, तुम्ही कुठे जाणार आहे?
तुझ्या रस्त्याने जायचं, चला जा,
अहो असं काय करतात?
तुम्ही जाऊ शकता दोघे बी, चला.
अहो असं नाही
मला सहन होत नाही, समजला?
बरं मामा.
बिलकुल बोलायचं नाही, आपल्या आपल्या रस्त्याने चालू पडायचं, आमचं आम्ही बघून घेणार.
करू काय?
जा. कुटाने यांनी करायचे माफी आमच्याकडे मागायची, म्हणजे आम्ही इतके नीच लोक आहेत का यांचे गुन्हे माफ करायला? त्यापेक्षा हे घरातच नकोय. आमच्या मुलाला आम्ही दुसरी बायको करणार. राम.